नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करमाळा आगारामध्ये सततच्या बंद पडणाऱ्या बसेससाठी जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष अतुलभाऊ खुपसे पाटील यांनी करमाळा आगाराचे जे आगार प्रमुख आहेत होनराव साहेब, वीरेंद्र होनराव यांच्याशी बैठक केली, संपर्क केला. त्या ठिकाणी काय नेमके प्रश्न जाणून घेतलेले आहेत, नवीन ST संदर्भात, ST मिळण्यासंदर्भात काही चर्चा झाली का, किंवा इतर काय ते म्हणजे काय पुढील काय त्यांचं पाऊल असणार आहे का, आंदोलनाची काय दिशा असणार आहे, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार भाऊ. आज आपली वीरेंद्र होनराव करमाळा आगार प्रमुखांशी बैठक झाली, चर्चा झाली, काय त्या चर्चेतून तोडगा निघालेला आहे किंवा काय, ह्याविषयी काय सांगाल सविस्तर?
गेल्या अनेक दिवसापासून सर्वसामान्यांची गोरगरिबाची लालपरी, ज्याच्यातून गरीब माणूस प्रवास करतो, त्याच्यातून कुठला संघटनेचा अध्यक्ष किंवा आमदार, खासदार, मंत्री प्रवास न करणारे, गरिबासाठी असणारी ST हे प्रत्येक वेळेस गावोगाव करमाळ्यात आपल्याला बंद पडलेली निदर्शनास येते. प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांनी फोन करून सांगायचं, फोटो पाठवायचे, व्हिडिओ पाठवायचे, काही पत्रकारांनी ह्या बाबतीत आवाज पण उठवला. त्या संदर्भात आज आम्ही ST महामंडळाच्या आगार कार्यालयात आंदोलन ठेवलेलं होतं, पण त्यांचा निरोप आला की आंदोलनाच्या अगोदर मिटिंग करू. मग आपण करमाळा गेल्या अनेक वर्षापासून बघतो, बस स्टँडमध्ये गेलं की घाणीचं साम्राज्य असतं, म्हणून त्या ठिकाणी आम्ही घाणी संदर्भात विचारला असता गेल्या 2 महिन्यापूर्वी लातूरच्या एका कंपनीला ठेका दिलेला आहे की ते स्वच्छ करायचं, पण 2 महिन्यात ठेकेदार आला नाही, अद्यापपर्यंत त्याच्यावर कारवाई झाली नाही. कागदोपत्री मजूर दाखवलं जातात आणि त्याकडून स्वच्छता केली म्हणून आगार प्रमुख वरून पैसे मागवतात, परंतु पुढं स्वच्छता केलेली आपल्याला दिसत नाही. एका बाजूनी स्वच्छतेचा विषय असेल, दुसऱ्या बाजूनी गाड्यांचा विषय आहे. मग प्रत्येक गाडी 2 वर्षाला 3 वर्षाला नवीन पाठवली जायची पाठीमागच्या काळात 2009ला 2010ला, पण गेल्या 5 वर्षात म्हणजे 19पासून एकही गाडी पाठवली नाही. 19च्या काळात 2-3 गाड्या पाठवल्या आणि तिथून नवीन गाडी एकही आपल्या आगाराला पाठवली नाही. म्हणजे करमाळा आगाराला गाडी कुठली द्यायची? पुण्यात वापरलेला जो जुना माल आहे, दुसऱ्या बसस्टॉपला जो वापरलेला जुना माल आहे की जिथं CNG करायचं आहे म्हणून तिथली डिझेल गाडी इकडे द्यायची, ज्याची चेसी तुटलेली असेल, इंजिनचा घोटाळा असेल, अशा गाड्या त्या ठिकाणी द्यायच्या. आणि त्या ठिकाणी गाड्या दिल्यानंतर त्याचा करमाळा तालुक्यातील जनतेला प्रचंड त्रास होतो आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी चौकशी केली, RTOला फोन लावला, त्यांच्या वरिष्ठांना फोन लावला, परंतु उत्तरं सकारात्मक आली नाहीत. म्हणजे जो आगार प्रमुख आहे त्या आगार प्रमुखाचं म्हणणं येतं आहे की आमच्याकडे प्रस्ताव पाठवण्याशिवाय काहीच नाही. आगार प्रमुखांनीही उडवाउडवीची उत्तरं दिली. म्हणून RTOला फिटनेस आहे का म्हणून विचारलं तर त्यांच्याकडे फिटनेस नाही.
ST बसमध्ये सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांना माहिती असावं की एक तक्रार पुस्तक असतं, जिथं ST बंद पडेल त्या ठिकाणी त्या तक्रार पुस्तकावर तक्रार लिहिली पाहिजे, पण तक्रार पुस्तक दिलं जात नाही. STवाल्यांना हे काम सोपं होण्यासाठी मी सांगितलं की प्रत्येक STवर माझा मोबाईल नंबर टाका, जेणेकरून ST बंद पडली की मला फोन येईल. पगार तुम्ही घेतली तरी चालेल, पण जनतेचं काम मी करतो, का तर ह्या ठिकाणी लोकप्रतिनिधीला तेवढा वेळ नाही. म्हणून ज्या जोशी मॅडम आहेत पुण्याच्या ह्या प्रमुख आणि त्याच्यानंतर जगताप साहेब म्हणून आहेत, भविष्यातलं जे आंदोलन असेल त्या जोशी मॅडम आणि जगतापांना आम्ही पकडून आणू आणि करमाळा तालुक्यातून त्यांना पुण्यापर्यंतचा एकदा करमाळ्याच्या STतून प्रवास करू. हे भविष्यातलं आंदोलन असेल, हे सुद्धा आम्ही फोनवरून त्यांना सांगितलेलं आहे. एक महिन्याच्या अगोदर त्यांचा ठेकेदार साफसफाईला येईल असं सांगितलं आहे. जर बस स्टँडची साफसफाई झाली नाही तर बस स्टँडमधली घाण, आसपासची घाण गोळा करून आम्ही आगार प्रमुखाच्या कॅबिनवर टाकण्याचं आंदोलन करू.
भाऊ, प्रत्येक वेळेस करमाळा आगाराची जी ST आहे ही म्हणजे प्रत्येक ठिकाणी बंद पडते आणि आता ज्या प्रकारे आपण सांगितलं की 2019पासून आतापर्यंत कोणत्याही ST मिळालेल्या नाहीत, याच्या आधी मिळाल्या होत्या, मग कुठेतरी ही राजकीय उदासीनता दिसून येते का नेमकं यामध्ये काय वेगळं राजकारण दिसून येते?
प्रत्येक वेळेस करमाळा तालुक्याचा वापर हा राजकारणासाठी झालेला आहे. प्रत्येक वेळेस एक महिन्या 6 महिन्यावर विधानसभेची इलेक्शन लागली की प्रत्येकाला आमदाराचं स्वप्न पडतं, भावी आमदार म्हणून बॅनर आपण डिजिटल बघतो आणि सर्वसामान्याला, गरिबांना, शेतकऱ्याला जातीत आणि भाषणात गुंडाळण्याचं राजकारण या ठिकाणी मी पाहिलं जातं. बऱ्याच दिवसापासून आपण बघतो. दहीगावची योजना असेल, कुकडीची योजना असेल, दहीगावचं पाणी शेवटच्या गावापर्यंत म्हणजे आळसुद्यापर्यंत, घोटीपर्यंत पोचलं नाही, परंतु आपल्या ऐकण्यात आलं की राहिलेल्या पाण्यासाठी तुम्ही 13 गावं ॲड करता, पण पाणीच तिथपर्यंत पोचलं नाही तर तुम्ही दुसऱ्याला देणार कुठून? तर हे सर्वांना खुश करण्याचा प्रयत्न कुकडी दहीगाव, आदिनाथ मकाई आणि सुंदर भाषणं करायची आणि त्या भाषणाच्या माध्यमातून एका बाजूने एकाने मतं मिळवायची, दुसऱ्या बाजूने बाकीच्यांनी जातीच्या माध्यमातून मतं मिळवायची. पण सर्वसामान्याचे प्रश्न लहानपणापासून मी तर करमाळा तालुका आणि करमाळा बस स्टँड बघितला, तिथं काडी मात्रही बदल झालेला नाही. तर भविष्यात जनाची नसली जर मनाची लाज असेल तर होणाऱ्या आमदारांनी, चालू आमदारांनी, भावी आमदारांनी आणि आमदारकी लढणाऱ्या सर्व इच्छुक आमदारांनी एक वेळ तरी सर्वसामान्य शेतकरी फिरतो तसा STतून प्रवास करून बघावा. नक्कीच तुम्हाला STचे प्रश्न समजल्याशिवाय राहणार नाहीत.
कुकडी लाभ क्षेत्रातून जे 40 गावांना पाणी येणार आहे त्याचंच रिटेवाडी उपसा सिंचन अशा प्रकारचं नामकरणही झालेलं आहे. मग आता कुठेतरी सर्वेसाठी 47 लाख रुपये मंजूर झालेले आहेत, परंतु आता यामध्ये श्रेयवादासाठी आता तीन गट उतरलेले दिसून येत आहेत, याविषयी काय सांगाल?
बातम्याच्या माध्यमातून आम्ही बघितलं, एक गट जातो आणि भाजपाच्या नेत्याला पत्र देतो आणि इकडं आले की बातमी पाठवतो. दुसरं, गेल्या 5 वर्षापासून आपण आमदारकीचा संदर्भ बघितला की एका बाजूनी घोटी ह्या गावात आजही दुष्काळ आहे, तिथं टँकर चालू आहे. वरकुट्याला टँकर चालू आहे. राहिलेल्या साडेसालशात अजूनही उजनी धरण जवळ असून पिण्याच्या पाण्यासाठी ज्या ठिकाणी टँकर मागवले जात आहेत, एका बाजूनी करमाळा तालुक्यात दुष्काळ असताना आश्वासनांचा पाऊस बघितला जातोय. मग माझं एवढंच म्हणणं आहे, जे चालू आमदार असतील, होणारे आमदार असतील, की तुम्ही 5 वर्षात आश्वासनाचा पाऊस का दिला नाही? तुम्ही समोर आलं की तुम्ही निवेदन टाकता, कुठंतरी एखाद्या मंत्र्याला आमदारला पत्र दिलं, मंजुरी घेतली, अरे त्याची मंजुरी कधी येणार, त्याला पैसे कधी येणार, परती काम कधी पूर्ण होणार आणि आमच्या ताटात कधी येणार? म्हणजे घास जर गिरणीतच नसल आणि तुम्ही जर सांगत असाल की 5 पोती 10 पोती ज्वारी दिली, गहू दिली, दळायला चालू, मग भाकरी आमच्या पोटात कधी जाणार? तर करमाळा तालुक्यात फक्त आणि फक्त राजकारण डोळ्यासमोर ठेवून ह्या आश्वासनांचा पाऊस आहे.
काल निवृत्तीनाथ महाराजांची पंढरपूर यांना येणारी जी पालखी आहे, या पालखीच्या वारकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. जर करमाळा तालुक्यातील जर रस्ते जर नीट नसतील, चिखलमय आहेत आणि जर ते जर पुढील वर्षी जर नीट नाही झाले तर आम्ही निवृत्तीनाथाची जी पालखी आहे परतीचा जो प्रवास आहे तो करमाळा तालुक्यातून करणार नाही, अशा प्रकारचा एक इशारा दिलेला आहे त्यांनी.
ज्याला निवडून यायचं आहे, आमदारकी लढायची आणि चालू आमदार आहेत, प्रत्येक वेळेस जवळचा कार्यकर्ता खुश करण्यासाठी त्याला ठेकेदारी दिली जाते आणि ठेकेदारीतून टक्केवारी मिळवली जाते. ती टक्केवारी नेत्यांपर्यंत पोचते, तीच टक्केवारी अधिकाऱ्यांपर्यंत पोचते. जर अधिकाऱ्यांनी टक्केवारी घेतली आणि जवळच्याच जर कार्यकर्त्याला ठेकेदारीचं काम द्यायचं असं जर ठरवलं तर आपल्याकडे कधीच रस्ते तयार होणार नाहीत, चांगल्या क्वालिटीचे रस्ते तयार होणार नाहीत. म्हणून चांगल्या ठेकेदाराला काम देऊन त्या ठेकेदारावर वचक ठेवण्याचं काम कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी केलं पाहिजे. तरच तुम्हाला सांगतो, खरंच आपण करमाळ्याजवळ आणि पंढरपूरची माणसं पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना त्रास होणार नाही.
तर नक्कीच हे होते जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष अतुलभाऊ खुपसे पाटील यांनी आत्ताच काही वेळापूर्वी करमाळा आगारातील बंद पडणाऱ्या ST संदर्भात तेथील जे आगार प्रमुख आहेत वीरेंद्र होनराव यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यातून काही तोडगा निघतोय काही पाहिलेलं आहे. त्यानंतर जे पुण्यातील जे प्रमुख अधिकारी असतील, जर त्यांनी जर करमाळ्यातील बंद पडणाऱ्या ST संदर्भात लवकरात लवकर जर तोडगा काढला नाही तर त्यांना पकडून करमाळा ते पुणे या अशा बंद पडणाऱ्या STमध्ये प्रवास करत पुण्यापर्यंत घेऊन जाणार आहे, अशा प्रकारचा त्यांनी निर्वाणीचा इशारा यावेळी दिलेला आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून सिद्धार्थ वाघमारे.